नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. मुलीशी पूर्वी बोलत असल्याचा राग मनात ठेवून मुलीचे भाऊ आणि वडिलांनी मारहाण केल्यानं गणेश धांडे याचा मृत्यू झाला होता. त्यामुळे चिडलेल्या धांडे यांच्या नातेवाईकांनी पेटकर यांच्या घरात शिरून साहित्याची तोडफोड केली. ही घटना वाघोलीतील वाघेश्वर नगरमधील गोरे वस्तीत 2 जानेवारी रोजी दुपारी 2:30 वाजता घडली आहे. याबाबत मनीषा पेटकर यांनी वाघोली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यावरून पोलिसांनी छाया धांडे, विमलबाई पवार, सुलोचना पवार, छाया धांडे यांची मुलगी सून यांच्यासह इतर 7 ते 8 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मुलीशी बोलण्याच्या कारणावरून गणेश धांडे याचा खून करण्यात आला होता. या प्रकरणी वाघोली पोलिसांनी नितीन पेटकर, सुधीर पेटकर आणि लक्ष्मण पेटकर यांना अटक केली आहे. या खुनाचा राग मनात धरून धांडे कुटुंबातील लोक पेटकर यांच्या घरी गेले. त्यांनी पेटकर यांच्या घराच्या दरवाजावर दगडानं मारलं. दरवाजाची मोडतोड करून अंगणातील मोटरसायकलवर दगडे मारून मोडतोड केली. घरामध्ये प्रवेश करून घरातील साहित्याची तोडफोड करून नुकसान केलंय. सहाय्यक पोलीस निरीक्षक विनायक अहिरे तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.